नमस्कार, जय भारत. सर्वांचं B L W news नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज चला संत दर्शन घेऊ या सदराखाली आपण वाढती लोकसंख्या या विषयासंदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. निश्चितच संतांनी, महापुरुषांनी आज जगामध्ये जर आपण पाहिलं तर काही प्रमुख समस्येपैकी वाढती लोकसंख्या ही अतिशय महत्त्वाची समस्या बनलेली आहे. त्यानंतर देशाचा जर आपण विचार केला तर भारतामध्ये एक गंभीर समस्या म्हणून आज वाढत्या लोकसंख्येकडे पाहिल्या जात आहे. मग संतांनी, महापुरुषांनी याबद्दल काही विचार केलेला असेल का? कारण संत हे दूरदृष्टीचे असतात. संतांनी खूप पुढचा, काळाच्या पुढची पाऊले त्यांनी ओळखलेली असतात. अशाच पद्धतीचा लोकसंख्येसंदर्भातचा अतिशय चिंतनीय असा दृष्टांत एका अभंगाच्या माध्यमातून सोळाव्या शतकामध्ये संत रामदास यांनी मांडलेला आहे. संत रामदासाचं हे चिंतन जर आपण पाहिलं तर आजही या विषयासंदर्भात आपण गंभीर का नाही होत हा प्रश्न पडल्या वाचून राहत नाही. आणि म्हणूनच चला संतां चला संतांचं दर्शन घेऊ, कारण त्यांचं चरित्र आपल्याला खूप काही बोलतं, त्यांचं चरित्र आपल्याला खूप काही मार्गदर्शन करतं. आणि म्हणून आज आपण संत रामदास पाहू. संत रामदास एका अभंगामध्ये असं म्हणतात, एक हाती एक कटी, एक पाटी एक पोटी. बघा, लोकसंख्या वाढीचा जणू त्यांनी सिद्धांतच मांडलेला आहे. एक हाती एक कटी, एक पाटी एक पोटी, संसारामध्ये झाली दाटी, काय करावे कळेना, लेकुरे उदंड झाली, तो ते लक्ष्मी निघून गेली, पुढे भिकेस लागली, अन्न खावयास मिळेना. याचं थोडंसं स्पष्टीकरण मला वाटतं देणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आज जरी आपण हम दो हमारे दोचा कायदा पुढे आला, परंतु कायद्याची काय पायमल्ली झाली सर्वांना माहिती आहे. आज आपल्या भारताची लोकसंख्या जगात पहिल्या क्रमांकावर जाऊन पोहोचलेली आहे. म्हणजे एकशे चौवेचाळीस कोटी आपण क्रॉस केलेले आहेत. म्हणजे जगाची एकूण सात अब्जे लोकसंख्या, त्यातील एकट्या भारताची ही लोकसंख्या. मग हे असं का झालं? कारण आपण संतांचा मार्ग सोडला, आपण संतांचा विचार सोडला. आणि म्हणून रामदासांनी आम्हाला पाचशे वर्षापूर्वी सावध केलं की बाबा रे, येणाऱ्या काळामध्ये लोकसंख्येसंदर्भात आपण विचार केला पाहिजे. म्हणून ते म्हणतात, एक हाती एक कटी, एक पाटी एक पोटी. म्हणजे इथं लोकसंख्येचं हे विदारक चित्र सांगत असताना त्यांनी पुढं खूप सुंदर वर्णन केलं.
सुंदर म्हणण्यापेक्षा खूपच चिंतनीय, संशोधनात्मक त्यांचं वर्णन आहे की जर लोकसंख्या वाढल्यानंतर पुढे काय होईल, तर पुढे लक्ष्मी निघून गेली म्हणजे दारिद्र्य आलं, आर्थिक ओढाताण आली, ट्रेस आला, काळजी आली. ह्या सगळ्या गोष्टी का आल्या? कारण घरातली धनसंपदा संपली. धनसंपदा का संपली? कारण घरात खाणारी तोंड जास्त झाली, कमवणारं एकच आणि खाणारी जास्त. म्हणजे काय वर्णन आहे पहा, आश्चर्य वाटतं ना. काय गरज होती का त्यावेळेस? लोकसंख्या जास्त होती? अजिबात नाही. कामं करणारी माणसं भरपूर, सगळे सहसाधनं उपलब्ध होती. लक्ष्मी सोने की चिडिया भारताला म्हटल्या जायचं, कमी काहीही नव्हतं. मग असं का म्हणतायत रामदास? त्याचा काळ आपल्याला आत्ता खऱ्या अर्थाने पुढे समर्पक वाटतो. आणि त्याच्या पुढे जाऊन ते असं म्हणतात, तो ते लक्ष्मी निघून गेली, पुढे भिकेस लागली, अन्न खावयास मिळेना. आज जगामध्ये सर्वात जास्त भिकाऱ्याची संख्या कुठे असेल तर निश्चित भारतात आहे. म्हणजे हे का होतंय या गोष्टीकडं गांभीर्याने आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या समस्या नष्ट करायच्या असतील, लोकसंख्या नियंत्रण आपल्याला करायचं असेल तर संतांचं दर्शन आपण घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण संतांनी आपल्याला वेगवेगळ्या कालखंडामध्ये निश्चितच अतिशय प्रत्येक समस्येवरचं मार्गदर्शन केल्याचं आपल्याला दिसतं आणि तेच संत रामदासांनी सुद्धा सांगितलेलं आहे.